जय शिवराय मित्रांनो. मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन राज्य शासनाच्या माध्यमातून 80% अनुदानावरती शेतकऱ्यांना drone उपलब्ध करून दिले जाणार आहेत आणि याच्यासाठी राबवण्यात येणारी एक नवीन योजना मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन. ही योजना कशा प्रकारे राबवली जाणार आहे, याच्या अंतर्गत कोण लाभार्थी पात्र असतील, अनुदान किती दिलं जाणार आहे, याचे अर्ज कुठे भरले जातील, या सर्वांच्या संदर्भातील सविस्तर अशी माहिती आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मित्रांनो, राज्यामध्ये सध्या कृषी यांत्रिकरण या योजनेच्या अंतर्गत शेतकऱ्यांना drone दिले जात आहेत, ज्याच्यामध्ये ग्रामीण उद्योजक असतील, कृषी पदवीधर असतील किंवा शेतकऱ्यांचे गट, शेतकरी उत्पादक संस्था यांना 50% अनुदानावरती म्हणजे 10 लाख रुपये प्रकल्प खर्च ग्राह्य धरून 5 लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जातं. केंद्र शासनाच्या माध्यमातून महिला लाभार्थ्यांसाठी, महिला बचत गटांसाठी namo drone didi योजना राबवली जात आहे. याच्या अंतर्गत 80% जास्तीत जास्त 8 लाख रुपयापर्यंत अनुदान दिलं जात आहे. परंतु याच्याही व्यतिरिक्त drone चं असलेलं महत्त्व, drone ची असलेली आवश्यकता या सर्व बाबी लक्षात घेता drone च्या माध्यमातून फवारणीमुळे खर्चामध्ये होणारी बचत असेल, त्याच्यामुळे वाढणारं उत्पादन असेल किंवा drone ची उपलब्धता झाल्यामुळे ग्रामीण भागामध्ये रोजगाराची निर्मिती असेल, या सर्व बाबींचे लक्षात घेता राज्य शासनाच्या माध्यमातून कृषी समृद्धी योजनेमध्ये drone या बाबीचा समावेश करून drone ला 80% अनुदान देण्याचं निश्चित केलेलं आहे. कृषी समृद्धी योजनेअंतर्गत शेतकरी ड्रोन, मुख्यमंत्री शेतकरी ड्रोन ही बाब समाविष्ट करण्यात आलेली आहे. प्रकल्प खर्च 10 लाख रुपये निश्चित करून याच्या 80% अर्थात 8 लाख रुपयापर्यंत अनुदान या योजनेच्या अंतर्गत दिलं जाणार आहे. मित्रांनो, योजनेच्या अंतर्गत राज्यामध्ये जे काही drone उपलब्ध करून दिले जाणार आहेत त्या drone ची संख्या असणार आहे 5000. याच्या अंतर्गत 5000 drone 80% अनुदानावरती उपलब्ध करून दिले जाणार असल्यामुळे याच्यासाठी 400 कोटी रुपयाचा निधी उपलब्ध करून देण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. राज्यामध्ये शेतकरी बचत गट, शेतकरी उत्पादक कंपनी, शेतकरी उत्पादक संस्था, आत्मांतर्गत शेतकरी गट, ग्रामीण युवा मदत गट असे लाभार्थी याच्या अंतर्गत पात्र असणार आहेत. असे लाभार्थी या drone च्या अनुदानासाठी अर्ज करू शकणार आहेत आणि अशा अर्ज केलेल्या 5000 लाभार्थ्यांना या drone चं अनुदान दिलं जाणार आहे. याच्यामध्ये 80% किंवा 8 लाख रुपये यापैकी जे कमी असेल ते अनुदान या ठिकाणी दिलं जाणार आहे. मित्रांनो, याच्या अंतर्गत अर्ज करण्यासाठी हे जे काही बचत गट असतील, शेतकरी उत्पादक संस्था, शेतकरी उत्पादक गट, ग्रामीण युवा मदत गट असे जे काही ग्रामीण उद्योजक वगैरे असतील यांना हे अनुदान दिलं जाणार आहे. अर्जदार शेतकरी हे Maharashtra राज्यातील सातबारा धारक असणं आवश्यक असणार आहे. शेतकऱ्याची ॲग्रीस्टॅककडे फार्मर नोंदणी झालेली असणं गरजेचं आहे आणि याच्यासाठी शेतकऱ्यांना प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती या अनुदान योजनेचा लाभ दिला जाणार आहे.
याच्यासाठी mahadbt farmer स्कीमच्या पोर्टलवरती सुविधा केंद्राच्या अंतर्गत या बाबीचा अर्ज करता येतो आणि याच्या अंतर्गत अर्ज केलेले जे काही गट असतील त्या गटाला प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावरती या अनुदानाचा लाभ दिला जाणार आहे. मित्रांनो, drone साठी अर्ज कसा करायचा याच्याबद्दल आपण यापूर्वीच माहिती घेतलेली आहे, परंतु या कृषी यांत्रिकरणच्या अंतर्गत राबवल्या जाणाऱ्या drone ला अर्ज करत असताना वैयक्तिक शेतकरी अर्ज करू शकत होते, परंतु याच्या अंतर्गत सुविधा केंद्राच्या बाबीच्या अंतर्गत अर्ज करत असताना तुम्हाला गटाच्या माध्यमातून अर्ज करायचा आहे. गटाचं लॉग इन करून तुम्हाला अर्ज करायचा आहे. याच्यामध्ये तुम्हाला mahadbt फार्मरच्या पोर्टलवरती तुम्हाला तुमच्या गटाचं लॉग इन करायचं आहे. गटाचं फार्मर आयडीनं किंवा आधारनं लॉग इन केल्यानंतर तुम्हाला याच्या अंतर्गत काही वेगवेगळ्या बाबी दाखवल्या जातील आणि याच्यामध्येच कृषी यांत्रिकरणच्या अंतर्गत आतमध्ये आल्यानंतर तुम्ही पाहू शकता कृषी यंत्र अवजाराच्या खरेदीसाठी अर्थसहाय्य आणि याच्या अंतर्गत एक जे काही सुविधा केंद्राची बाब आहे त्या सुविधा केंद्राच्या अंतर्गत तुम्हाला या drone ची ऑप्शन देण्यात आलेली आहे. याच्यामध्ये शेतकरी उत्पादक संस्था, शेतकरी उत्पादक गट, जे काही वेगवेगळ्या बाबी त्याच्या अंतर्गत तुम्ही या मुख्यमंत्री शेतकरी drone अर्थात लहान मध्यम drone ची जी बाब आहे त्या बाबीसाठी सिलेक्ट करून तुमचा अर्ज भरू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे जर तुम्ही या गटाच्या अंतर्गत असाल तर या गटाच्या अंतर्गत या मुख्यमंत्री शेतकरी drone साठी अर्ज करू शकता आणि याच्या अंतर्गत 8 लाख रुपयापर्यंत अनुदानाचा लाभ घेऊ शकता. तर मोठ्या प्रमाणात विचारली जाणारी ही एक महत्त्वाची अशी माहिती होती. मित्रांनो, योजना आता सुरू करण्यात आलेली आहे. आचारसंहितेचा सध्या कालावधी सुरू आहे. याच्या अंतर्गत अर्ज केलेले जे अर्ज असतील ते आता आचारसंहितेचा कालावधी संपल्यानंतर याच्यानंतर पात्र केले जातील आणि पुढे या योजनेचा लाभ देण्यासाठी सुरुवात केली जाईल. आपण जर या योजनेच्या अंतर्गत अटी शर्ती निकषामध्ये पात्र होत असाल तर आपण या योजनेकरता अर्ज करू शकता. प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य अशा तत्वावरती ही योजना राबवली जात आहे. धन्यवाद.